स्वाध्याय, इयत्ता 9वी, विषय marathi, कविता दुसरी, संतवाणी. संतवाणी. अ. jaisha ruksh mene. प्रश्न पहिला, वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. वृक्ष, संत. वृक्ष मान अपमान समान मानतात. संत निंदास्तुती समान मानतात. प्रश्न दुसरा, खालील तक्ता पूर्ण करा. वृक्ष, घटना, परिणाम. घटना, वंदन केले. परिणाम, त्याचे सुख वृक्षाच्या मनात नसते. घटना, घाव घातले. परिणाम, घाव घालणाऱ्याला तोडू नका असे म्हणत नाही. प्रश्न तिसरा, खालील विधानांपैकी सत्य विधान ओळखून लिहा. अ. संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते. आ. संतांना सन्मानाची अपेक्षा असते. ई. संत निंदास्तुती समान मानत नाहीत. ई. संत सुख आणि दुःख समान मानत नाहीत. खालील विधानांपैकी अ. संतांचे वर्तन वृक्षाप्रमाणे असते हे विधान सत्य आहे. प्रश्न चौथा, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. वृक्ष, झाड. सुख, आनंद. सम, समान. प्रश्न पाचवा, काव्य सौंदर्य. अ. अथवा कोणी प्राणी येऊनी तोडिती, तया न म्हणती छेदू नका, या काव्यपंक्तीचा तुम्हाला समजलेला अर्थ सांगा.
वृक्षासाठी मान अपमान समान असतात. कुणी येऊन वृक्षाची पूजा केली किंवा कुणी येऊन त्याच्यावर घाव घातला, या दोन्ही घटना वृक्षासाठी समान आहेत. झाड त्या माणसाला मला तोडू नका असेही म्हणत नाही. आ. निंदास्तुती सममानिती जे संत पूर्ण धैर्यवंत साधू ऐसे, या काव्यपंक्तीतील विचारसौंदर्य स्पष्ट करा. जे संत निंदा आणि स्तुती समान मानतात त्यांचे मन कधीही विचलित होत नाही. संतांची कुणी निंदा करो किंवा प्रशंसा, संतांना दोन्हीही समानच. कुणाच्या निंदा किंवा स्तुतीचा संतांच्या मनावर कोणताच परिणाम होत नाही. त्यामुळे संतांचे मन नेहमीच धैर्यशील असते. प्रश्न सहावा, अभिव्यक्ती. अ. प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेल्या वृक्षाच्या उपमेसंदर्भातील तुमचे मत स्पष्ट करा. प्रस्तुत अभंगातून संत नामदेवांनी संतांना दिलेली वृक्षाची उपमा ही अगदी समर्पक उपमा आहे. ज्याप्रमाणे वृक्षांना मान अपमान समान असतात, त्याचप्रमाणे संतांना स्तुती निंदा समान असतात. वृक्षाची कोणी पूजा केली तरी वृक्षाच्या मनाला त्याचा आनंद वाटत नाही. तसेच वृक्षावर कोणी घाव घातला तरी वृक्षाला त्याचा राग येत नाही. त्याचप्रमाणे संतांची कुणी स्तुती करो किंवा निंदा, संतांच्या मनावर त्याचा कोणताही परिणाम होत नाही. ज्याप्रमाणे वृक्ष एका ठिकाणी अविचल राहून सर्वांना समान समजून उदारवृत्तीने फळं, फुलं, सावली देतात, त्याचप्रमाणे संत देखील सर्वांना समान समजून उदारवृत्तीने ज्ञानदान करत असतात. म्हणून प्रस्तुत अभंगातून संतांना दिलेली वृक्षाची उपमा ही अगदी समर्पक आहे. आ. तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही एखाद्या अभंगाविषयीची माहिती लिहा. मला घासावा शब्द तासावा शब्द हा अभंग आवडतो. या अभंगात संत तुकाराम महाराजांनी शब्दामध्ये असलेली शक्ती आणि त्यांचा वापर याविषयी माहिती सांगितलेली आहे. या अभंगात संत तुकाराम महाराज म्हणतात, शब्द हेची कातर शब्द सुई दोरा. म्हणजे शब्द कात्रीप्रमाणे कापण्याचे काम देखील करतात व शब्द सुईदोऱ्याप्रमाणे शिवण्याचे काम देखील करतात. म्हणून शब्दांचा वापर जपून करावा. मोजकेच बोलावे पण बरे आणि खरे बोलावे.
इथे प्रश्नाचे उत्तर लिहिताना पूर्ण अभंग लिहिण्याची गरज नाही, तरीही तुमच्या माहितीसाठी हा अभंग. घासावा शब्द तासावा शब्द तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, शब्द हेच कातर शब्द सुई दोरा बेतावेत शब्द शास्त्राधारे. बोलावे मोजके नेमके खमंग खमके ठेवावे भान देश काळ पात्राचे, बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. इथे तुम्हाला समजण्यासाठी अभंगाच्या काही ओळी सांगितल्या आहेत. आता पाहूया उपक्रम. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग वर्गात वाचून त्यावर चर्चा करा. या अभंगाची चाल मला अगदी योग्य येईल असे नाही, तरीही मी प्रयत्न करते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत. आकाशमंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी. कथा कमंडलू देह उपचारा, जाणवी तो वारा अवसरू. हरिकथा भोजन परवडी विस्तार, करोनी प्रकार सेऊ रुची. तुका मने होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी. आपुलाची वाद आपणासी. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात, ह्या वनामध्ये असलेले वृक्ष, वेली, वनचर व सुस्वरामध्ये गाणारे पक्षी आमचे सोयरे संबंधी आहेत. सर्वांमुळे आम्हाला हा एकांताचा वास आवडला आहे. येथे कोणताच गुणदोष अंगी लागत नाही. येथे आकाश हेच मंडप आणि पृथ्वी हेच आसन आहे. येथे देहरक्षणासाठी गोधडी आणि कमंडलू आहे. तसेच वेळ किती झाला हे समजावून सांगण्यासाठी वारासुद्धा आहे. म्हणून आमचे मन इथे रमले आहे आणि त्यामुळेच आम्ही येथे क्रीडा करत आहोत. येथे आम्ही हरिकथेच्या जेवणाची रुची निरनिराळ्या प्रकारांनी घेऊ आणि एकांतात व स्वतःच्या मनाशी संवाद साधू, असे या अभंगातून संत तुकाराम महाराज सांगत आहेत.
आता पाहूया भाषा सौंदर्य. खाली दिलेल्या कंसातील शब्दांना क्रियापदांना इव प्रत्यय जोडून विशेषणे तयार करा व त्यांच्यासाठी समर्पक विशेष्य शोधून लिहा. उदाहरणार्थ आखणे, आखीव, आखीव कागद. कंसातील शब्द रोखणे, कोरणे, ऐकणे, घोटणे, राखणे. रेखणे, रेखीव, रेखीव चेहरा किंवा रेखीव आकृती. कोरणे, कोरीव, कोरीव शिल्प किंवा कोरीव काम. ऐकणे, ऐकीव, ऐकीव बातमी किंवा ऐकीव गोष्ट. घोटणे, घोटीव, घोटीव कागद किंवा घोटीव शिल्प. राखणे, राखीव, राखीव वने किंवा राखीव जागा. आता करूया भाषाभ्यास. अलंकार. दैनंदिन व्यवहारातील भाषेपेक्षा साहित्याची भाषा ज्या घटकामुळे वेगळी ठरते त्यातील एक घटक म्हणजे अलंकार. अलंकाराचे दोन प्रकार: शब्दालंकार, अर्थालंकार. शब्दालंकार. शब्दाच्या विशिष्ट वापरामुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा शब्दालंकार होतो. अर्थालंकार. अर्थाच्या चमत्कृतीमुळे जेव्हा भाषेला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अर्थालंकार होतो. उपमेय म्हणजे काय? ज्या वस्तूला उपमा दिलेली असते तिला उपमेय म्हणतात. उपमान म्हणजे काय? वस्तूला ज्या वस्तूची उपमा दिलेली असते तिला उपमान म्हणतात. उदाहरणार्थ, सीमा सशासारखी भित्री आहे. या वाक्यात सीमा नावाच्या मुलीला सशाची उपमा दिली आहे, म्हणून उपमेय सीमा आणि उपमान ससा.
रूपक अलंकार. खालील उदाहरण वाचा व समजून घ्या. नयनकमल हे उघडीत हलके जागी हो जानकी. वरील उदाहरणातील उपमेय जानकीचे नयन. वरील उदाहरणातील उपमान कमळ. रूपक अलंकाराची वैशिष्ट्ये. 1. उपमेय व उपमान यांच्यात साम्य. 2. उपमेय हे उपमानच आहे असे मानणे. 3. अनेकदा केवळ प्रत्यक्ष, साक्षात, मूर्तिमंत इत्यादी साधर्म्यदर्शक शब्दांचा वापर. जेव्हा वाक्यात उपमेय, उपमान यांच्यातील साम्यामुळे दोन्ही गोष्टी अभिन्न दर्शवल्या जातात तेव्हा रूपक अलंकार होतो. खालील ओळी वाचा. उठ पुरुषोत्तमा वाट पाही रमा, दावी मुखचंद्रमा सकळिकांसी. उपमेय पुरुषोत्तमाचे मुख. उपमान चंद्रमा.